नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात रोटरी क्लब ऑफ लोणावळ्याच्या पदग्रहण सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. मावळ तालुक्यातील मोक्याच्या ठिकाणी आई Ekvira pure veg family restaurant. आमची खासियत शुद्ध जैन थाली, गुजराती थाली, पंजाबी थाली, मुंबई स्पेशल पावभाजी, तवा पुलाव, व्हेज चायनीज सेंटर, शंभर टक्के शुद्ध शाकाहारी हो आणि घरपोच सुविधाही उपलब्ध. लग्न व इतर समारंभासाठी ऑर्डर स्वीकारल्या जातील. त्याचप्रमाणे कैलासा रेसिडेन्सी, राहण्याची उत्तम सोय, A C, non A C rooms उपलब्ध. आमचा पत्ता कार्ला फाटाजवळ, जुना मुंबई पुणे रोड, कार्ला. संपर्क सात नऊ सात सात नऊ आठ सहा तीन सहा चार. आई Ekvira pure veg family restaurant. Rotary club of लोणावळ्याचा पदग्रहण सोहळा हॉटेल चंद्रलोक येथे संपन्न झाला. यावेळी अध्यक्षपदी विजया नितीन कल्याण यांची एकमताने निवड करण्यात आली. हॉटेल चंद्रलोक येथे संपन्न झालेल्या पदग्रहण सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून रोटरी इंटरनॅशनलचे माजी संचालक डॉक्टर महेश कोटबग्गी तसेच असिस्टंट गव्हर्नर भालचंद्र लेले उपस्थित होते. रोटरी क्लब लोणावळाचे मागील वर्षीचे अध्यक्ष नारायण शारवाले, सचिव मोनाली कुलकर्णी, खजिनदार जयवंत नलोडे यांनी आपला पदभार नवनिर्वाचित अध्यक्षा विजया कल्याण व सचिव मुस्तफा कॉन्ट्रॅक्टर व खजिनदार दुरिया रामपूरवाला यांच्याकडे सुपूर्त केला. प्रमुख पाहुणे डॉक्टर महेश कोटबग्गी यांच्या हस्ते हा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. रोटरी क्लब लोणावळामध्ये विशेष कार्य करणाऱ्या सदस्यांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आले. पदग्रहण सोहळ्याची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यानंतर उपस्थित पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. मागील वर्षाच्या कामाचा अहवाल ॲडव्होकेट मोनाली कुलकर्णी यांनी सादर केला. प्रमुख पाहुणे डॉक्टर महेश कोटबग्गी आपल्या भाषणात म्हणाले की दुसऱ्याला मदत केल्याचा आनंद आणि त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचा आनंद हा तुम्हाला मिळणाऱ्या प्रशस्तीपत्रक किंवा पुरस्कारापेक्षा खूप मोठा असतो. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी कुलकर्णी यांनी केले, तर आभार रोटरियन नितीन कल्याण यांनी मानले. या कार्यक्रमाला लोणावळ्यातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती व पत्रकार उपस्थित होते.
But do you know that service is the path of spiritualism? कुठे जावं लागत नाही तुम्हाला, कुठल्याही आश्रमात जावं लागत नाही, कुठल्याही आश्रमात जावं लागत नाही, फार बाबांच्या नादी लागावं लागत नाही, मग तो बाबा भोंदू आहे का खरा आहे का खोटा आहे हेही बघावं लागत नाही.
आपण आपल्यामध्येच जर विचारलं की is service the path of spiritualism, I think you can actually go into miles and miles ahead and keep on enjoying, not enjoying for a photograph, not enjoying for a reward, not enjoying for these certificates. I don't believe into all these certificates, these photographs, this print media, because this all has an expiry life. But there is only one thing which has no expiry, is self-realization that what I have done in my life, in my existing life. And I think that is what makes you a Rotarian. A Rotarian cannot be made by paying a subscription. He cannot be made by maybe doing an embroidery or putting a pin. If you are here in this organization and if you have worked selflessly, I think that is what something which counts. And then once you start doing that, it's a very easy way.
Maval तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.